साईडला साई बाबा की शिर्डीच्या या साईला. मग मलिंगा बोलू का रसल बोलू तेच समजत नाही.
आता काय बोलायचं ते तुम्ही बोला.
पाचशे मंडळीसाठी निशाणी आखली जाते. तू का असलाच एवढा म्हणून असाच. साईराम नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मंडळी आजचा दुसरा दिवस आणि उद्याचा तिसरा दिवस दाखवण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला. आजच्या दिवसामध्ये जे काय होणार आहे ते दाखवेन आणि उद्या आम्हाला चढायचा आहे तो म्हणजे लोणावळा घाट. घाट चढताना जी मजा येणार आहे ना ते बघत राहा आणि एन्जॉय कराल तुम्ही नक्की ब्लॉग तो पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ऑलरेडी दोन ब्लॉग आले ते सुद्धा बघितले नसतील तर जाऊन बघा. कालच्या ब्लॉग मध्ये मी दाखवलं तुम्हाला राहण्याची वस्ती, खाण्याची वस्ती कशी असते ती, ते दाखवलं तुम्हाला. गेल्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असाल आम्ही तिथं झोपलेलो सगळेजण आणि अचानक असा पाऊस आला ना, सगळेजण धावत आम्ही इथं वाचायलासाठी आलो. बेकार एकदम पाऊस आला. आणि हा भाई इतकं मोबाईल वगैरे आहे सगळा त्याचा तिकडं, तरी काय घ्यायला धावला माहितीये तुम्हाला? हा सांगू सांगू का?
यो तिकडं मधील घुसला का यो मधील घुसतोय, यो घुसला का यो मधील घुसला, काय समजत नाही. काय करा, काहीतरी फरक पडला बघा.
हा पडला पडला.
बघा मी लागले पाऊस अशा प्रकारे गेलेला आहे. मी तुम्हाला दाखवतोय बघा, जातो बाहेर जातो.
पाच पाच नारळ ना दहा नारळ.
काय अवस्था झाली बघा.
ये लोकांच्या टिंगल्या करायचा परिणाम आहे.
शेतावर शेतावर आता नांगरटी करायला गेलेत विशाल भाऊ आपले ब्लॉगर हे शेतावर गेलेत.
हा.
नागेर की करायला
हो, नांगरटी करायला.
नाही काका हे सांगते, याची टिंगला कर त्याची टिंगला कर, हे पाप आहे तो. मसाला तू का असलाच एवढा म्हणून असाच.
त्याला वर्षी काय बोलू मी, नीट जाओ.
पाऊस पडल्यानंतर पदयात्रींचे हाल विचारूया. कसं वाटतंय सर? रसल रसल कसं वाटतंय तुम्हाला?
असं ऊन होता तर छान वाटत होता. आता पाण्यात सगळे चिखल चिखल झाले तरी आपले वाईट सगळे व्हाईट कपडे आहेत, ते सगळं पाठून चिखल उडते, सगळे पाठून कपडे खराब होतात.
हा खराब होते. दुर्वेश चालून बेहाल कसं वाटलं तुम्हाला?
आता आता अजून अजून आता
अजून भन्नाट मजा येणार आहे बोलतस? हा
बेकार परिस्थिती येणार आहे अजून. थांबा अजून एक तास होऊन द्या अजून.
हे रे आई एकदम पद्धतशीर तयारी करून आले तर पण रेनकोट बिनकोट. चला साईराम साईराम चला. हा काय आहे, हा?
मग माझा का फाडताव? सगळ्यांचा रेनकोट फाडीन, सगळ्यांना
फाडला त्याई.
हा माझा रेनकोट फाडला का? आता त्यांच्यावर रेनकोट नाही, माझ्यावर होता ना म्हणून. हा हा, आमच्या आता ते घाबरले त्यांचं फाडून म्हणून सगळे काढलं बघा, फाडलं परत थोडं.
ठीक आहे, आता बघते काय आहे. काढला पण ते रेनकोट. हा
आणि ते आमच्या ग्रुपचे माणसं इथं माझ्याचकडे होतं ना, त्यांच्याकडे कोण हा तुम्ही पण नाही घालायचा.
हा तो फाडला काय? काही बोला पण पावसाने जाम वाट लावली आणि यात बॅगेमध्ये इतका सामान आहे, तो जर भिजला तर मला वापसीचा रस्ता धरावा लागेल. हा
काय बोलला साईराम? त्या भाव घाबरायची गरज नाही.
नाही ना?
नाही आता कमी झाला, जाऊ शकतो आपण. रेनकोट आहेत कुठे तुमचे? रेनकोट फाडले जाऊ दे, दुसरं घेऊ आपण आता.
दुस- हा चालेल, चला चला साईराम.
हॉटेलमधून आणलो.
हे बघा थोडा पाऊस कमी.
आता आपण
हा बकरे आणि मेंढे आहेत बाबा. आणि समोरचा हा व्ह्यू बघताय, अरे क्लास आहे यार. हे जा सागर यांच्या सोबत. शिर्डीच्या या साईला काय वाईफ आहे पोरांना असतं भारी. दमलोय पण आनंद पण तेवढाच आहे. पोचलो. हा हा चला तर मग आता नाश्ता करायला आलोय आणि नाश्त्यामध्ये काय आहे ते बघणार आहोत. हा. ओम साईराम. काय नाश्त्याला? मेंदूवडा, इडली आणि मेंदूवडाची. हा कधी पोहोचलात तुम्ही? कधी पोहोचलात?
आताच पोचलेले आहेत आमचे अभप मित्र गणेश जाधव यांच्याकडनं आम्हाला ही सेवा मिळाली.
अच्छा अच्छा ओके. हे बघा मस्त मेंदूवडाची सोय आहे. संपला? खाल्ला हो?
ओव्हरटेक करून आपल्या अंगावर येतात गाड्या, एक- एकच रस्ता पकडा सगळ्यांनी. चला ओम साईराम, चला चला इकडून. ओम साईराम.
साईराम घाट चढतोय आणि पाऊस लागलाय बघा, सगळ्यांचे वांदे झालेत आणि नशीब मी चेतन दादा पर्यंत आलो, त्याची
तालपत्री आमची
ताडपत्रीनी वाचवला. हे बघा दिंडी वगैरे पाठच्या साईडला.
थांबूया थांबूया थांबूया, उगाच घाई नका करू. हॅलो चला पाहिजे होतं, हॅलो चला.
चला साईराम,
बाबा बसून काय करता?
चला साईबाबा आहेत सोबत, बिंदास चालत राहतो. काय चेतन दादा?
हो.
हा, ओम साईराम,
ओम साईराम.
साईराम की जय. फक्त दोन किलोमीटरचा अंतर गाठायचा होता, त्यात पाऊस लागला आपल्याला घाटात, पण आपण पोहोचलो आपल्या वस्तीजवळ. थांबलो नाही, कोणच नाही थांबला, डायरेक्ट नॉन स्टॉप आलो वस्तीपर्यंत. साई बाबा की. हा,
पाऊस लागलाय बेकार.
पाऊस लागला. चला पोहोचलो वस्तीजवळ. ओम साईराम, मजा आली.
रात्रीचं जेवण बघताय, मुगाची भाजी, वाटाण्याची भाजी, डाल भात आणि तांदळाची भाकरी, त्याचसोबत सलाड मध्ये काकडी, पापड आणि आपला सगळ्यात फेवरेट लोणचं. चला साईराम, साईमाई सकाळ. आज घाट चढायचा आहे, सुरुवात केलेली आहे चालायला. किती वाजले तरी?
तरी वाजलेत सव्वा चार.
सव्वा चार वाजलेत आणि घाट चढायला आता सुरुवात केली. एक तासानंतर ब्रेक होईल. चला सुरू करूया. का अमोल? अमोल सोबत आहे.
चला सुरू करूया, काळजी घ्या.
पहिले झेंड्यावरती, पहिले झेंड्यावरच जायचा प्रयत्न करणार आहे आज.
आणि मी त्याला हितेनला घेऊन जाणार आहे आता, कारण का हितेन मागे राहते, त्याच्यामुळे मी त्याला सोबत घेऊन जाईन आता.
कुठं वरती? हा ओके, चला साईराम.
ओम साईराम.
नाही दिसला नाही हो ब्लॉग मध्ये. तर त्या देवला दर्शन केलं आणि आता परत चढायला सुरुवात करूया. चला आता पहिली तर विश्रांती घेतलंय. घाट चढायला जाम दमलो, त्याच्यानंतर पण साईबाबाचं नाव घेत घेत एकदम मजेत आलो. पालखी थांबले सगळी आपली पदयात्री साईडला. तरी आपण एक तास चाललो असू.
एक तास चाललो आपण आता.
हा हे बघा, एक तास चाललो आम्ही वस्तीवरची आणि आता विश्रांतीसाठी थांबलोय.
हो, एक तास चालू बरोबर. विश्रांती आता कमसे कम तर आपल्याला एक तास तरी आपल्याला आराम आहे आता, कारण का आपले घाट आहे ना, ह्यो आपला मेन घाट होता. आता याच्या पुढे आपल्याला जास्त आता घाट लागणार नाही.
मेन घाट.
किंवा आपण अं, चहा पिऊन निघतो ना तेव्हाच आपल्याला मेन घाट लागतोय, कारण की तो आपल्याला पल्ला क्रॉस करायचा असते आपल्याला ते टायमिंगला.
हा हा
तो आपण तो टायमिंग क्रॉस करून आपण अं, एक तास आराम करण्यासाठी थांबतो आपण.
आता आम्ही एक तास आराम करू मग निघ. ही बघा डायरेक्ट खालती पडले, खतरनाक.
चोवीस चौदा.
तिसरा निघलाय. चला चला चला, पालखी चाललंय.
पालखी चालवायला ना लय अवघड, पण काय पालखी चालवतात ना, एक नंबर. साईराम. समोर श्वान दिसतोय ना आमच्या सोबत बघा, आणि तीन पायच आहेत त्याला, एका पायावर म्हणजे
एका पायावर तो खालून आला, एका पायावर खालून आलाय. मी मगातपासून बघतोय, तो नक्कीच देवाच्या रूपात आलेला दिसतोय. मला तर तेच वाटतंय. मी आता त्याला, माझ्या बॅगेत बिस्किट आहे, त्याला मी आता लगेच गेलो तिथं बिस्किट घालतोय.
हा पाचशे मंडळीसाठी निशाणी आखली जाते. उरण. चला निशाणी आखून आता पुढे जाऊया. ओम साईराम. बघा अजून एक सिग्नल दिला आपण इथं पाचशे लोकांसाठी नाही असं आपला लास्टला येते, आपला लास्टचा झेंडा त्यांच्यासाठी असते.
सिंगल लाईन आहे ना, सिंगल लाईन करायची आहे. नॅशनल हायवे आहे इथं, सिंगल लाईन आपल्याला जायचं आहे. आणि जितका फास्ट होईल तेवढा रस्ता कव्हर.
चला आता मेन हायवे लागणार आहे. थोडा आम्ही पाठी राहिलेलो. हे बघा निशाणी कशी केलंय, तर ते साईडशी जायचं आपल्याला. चालता चालता काय दिसलंय बघा, वॉटरफॉल. बाबा साई बाबा की भाई अजून आपल्या सोबत आहे. हा लास्ट पर्यंत
लास्ट पर्यंत तो शिर्डीला येणार आहे आणि त्याला पण शिर्डीला
कधीपासून आहे तो सोबत आमच्या. आम्ही जिथं विश्रांती करतो तिथं तो थांबतो, परत आम्ही चालायला सुरुवात केली का सोबत येतो. साईराम काय ओम साईराम बाबा की.
ओम साईराम.
कारसेविकाचारी शिला गावंड शुभांगी थली, कल्पना पाटील अलका थली, पायी शिर्डीला चालली.
आलेला आहे आणि
हो सर, इंटरव्ह्यू घ्यायची होती तुमची.
बोला बोला.
हे काय, हा काय प्रकार आहे?
माझी हा प्रकार काय
हा. येतो येतो येतो.
प्रकाराच्या पाठी एक दोन तीन या तिघांचा हात माझे
यांचा हात आहे पाठीशी, डोक्यावर आहे म्हणजे. हा, तुम्हाला मलिंगा बोलू का रसल बोलू तेच समजत नाही.
आता काय बोलायचं ते तुम्ही बोला.
चालेल ना तुम्हाला
आम्हाला नऊ दिवस ओम साईराम.
सगळाच? ओम साईराम. ओम मावले. हा लुक मला लय आवडला. त्या दिवशी मेंढे जात होते ना, सेम केस आहे त्याची. ओम साईराम. चला शौर्यवाडा, त्याच्या समोर आपण विश्रांती घेतली दहा पंधरा मिनिटासाठी. मस्त एक काला कट्टा पिल्ला. आता परत निघालो. जय जय. चला आईच्या कमानी जवळ पोहोचलेला होता. हा काय करा करा.
खरं सांग.
हे काय आईच्या कमान. ओम साईराम.
माते की
जय जय.
आणि आता थोड्या वेळात आपला नाच बघणार तुम्ही साई भक्तांचा, बरोबर आहे का नाही?
बोला ओम साईराम.
साईराम तेरा माते की.
साईराम जय. एकविराईच्या कमानीशी पोहोचलोय आणि इकडं पोरांचा जल्लोष बघताय, दाखवतो तुम्हाला.
चला, फुल जल्लोष बघितला तुम्ही इथं. आता डायरेक्ट जेवणाच्या ठिकाणी जाऊ. चला, हे बघा मस्त भाकरी होती, दाल भात, पालेभाजी, वाटाण्याची भाजी, पापड, लोणचा, काकडी, एक स्वीट आणि यो वेसावकर लोणचा.
ए दादा, धाव धाव धाव. मस्त जेवण झालंय, एक नंबर जेवण झालंय.
कसं आहे जेवण? एक नंबर. हा, हे बघा. चला, आणि त्यासोबत पावसाचा पण आनंद घेतोय. भेटूया नवीन ब्लॉग मध्ये. आज रात्रीची वस्ती कुठे आहे ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉग मध्ये दाखवीन. तोपर्यंत काळजी घ्या. ओम.